विशालगड येथे घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ रॅली काढून तहसीलदार यांना देण्यात आले निवेदन. अहमदपूर प्रतिनिधी. कोल्हापूर जिल्ह्यात विशालगड येथील मस्जिद, दर्गा व पवित्र कुराण यांची विटंबना केलेल्या घटनेच्या निषेधार्थ अहमदपूर येथील मुस्लिम समाज बांधवांनी त्या घटनेचा निषेध करण्यासाठी निषेध रॅली काढून माननीय तहसीलदार शिवाजीराव पालेवाड यांना निवेदन देऊन त्यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, देशाचे पंतप्रधान, राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री व जिल्हाधिकारी कार्यालय यांना या निवेदनाद्वारे निषेध व्यक्त केला आहे. निवेदनावर पुढे असे नमूद करण्यात आले आहे की विशालगडावरील अतिक्रमण काढण्याच्या नावावर संभाजीराजे व स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी व दंगलचे सूत्रधार पुण्याचे रवींद्र पडवळकर यांच्याकडून आव्हान करून मोठ्या प्रमाणात गावगुंडांना जमा करून दंगल घडवण्यात सर्वसामान्य अल्पसंख्याक समाजातील नागरिकांचे घरे जाळले व त्यांची वाहनाची तोडफोड करण्यात आली आणि येथील महिलांना, पुरुषांना मारहाण करण्यात आली. या कृती कोल्हापूर तसेच महाराष्ट्राला अशोभनीय आहेत. सदरचे नेतृत्व करणारे संभाजीराजे व स्वराज्य संघटनेचे पदाधिकारी व गावगुंडावर UAPA या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी विनंती या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. लवकरात लवकर संबंधितावर कारवाई नाही झाल्यास लोकशाही पद्धतीने वेगवेगळे आंदोलन सुरूच ठेवू, असेही शेवटी दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर अहमदपूर तालुक्यातील प्रतिष्ठित व्यक्ती, प्रमुख कार्यकर्ते व नागरिकांच्या सह्या आहेत.